ज जवळपास पन्नास वर्षापासून पाहतो ती काँग्रेस तसंच, भाजप तसंच, शिवसेना तशी, या सरकारचा ताळाच राहिला नाही. पहिलंच पैसे कमी राहते, त्याला माल विकावा लागतो आणि मग हे मागून भाव वाढवतो. मग याचा फायदा कोणाला होतो? शेतकऱ्याला होतो का व्यापाऱ्याला होतो? तो खताचं तसं सबसिडी देतो, हे करतो ते करतो, डबलीन भाव झाली. ते पोरं मला पैसे मागती, अरे प पहिल्यांदा ते एवढ्याला येत होता ना, आता कसं काय? ते शेतकऱ्याचे ते इतके हाल, अहो ते पोरं ल लग्न नाही होऊन राहिले त्याचे, शेतकऱ्याला पोरी देत ती कोणी? किती चांगला शेतकरी असला तो. ज्या खोट्या गोष्टी आहे हे जास्त पुढे येत चालल्या, पण आता मागं काय बोललं आणि पुढं काय करायचं याचं कोणालाच भान राहिलं नाही. अहो कशाच्या कागदात जादा लागते आणि योजना कमी होत्या, कोणच्या वाट्याला येते आणि कोणच्या वाट्याला येत नाही, ते काय खऱ्या गोष्टी आहे का? सा सर्वसाधारण लोकांना पगार आहे का त्याच्याकडे जायला? त्याचे ते पगार घेते, त्यांनी ती इथे येऊन लक्ष द्यायला नाही पाहिजे का? आता मागच्या पंचवार्षिकमध्ये मोदी साहेबांना जे उद्गार काढले की शेतकऱ्याचे अच्छे दिन आएंगे, ते अच्छे दिन ते गेले कुणीकडे, पण लय बुरे दिन आले. त्या टायमात चार हजार सोयाबीन विकत होतं, ते आठ हजाराची मागणी होती, तर ते चार हजार बी विकेना. कापसाची परिस्थिती पाहिली तर आज सहा ह्या वर्षी सहा हजार कापूस विकला आणि शेतकऱ्याकडचा माल संपला की भाव वाढतात. मग शेतकऱ्याला काय फायदा होतो त्याचा? व्यापाऱ्याला फायदा होतो ना. तर हे पहिल्यापासून त्यानं जर नियोजन केलं, नियोजनबद्ध भाव सारखे ठेवले तर शेतकऱ्याला त्याचा फायदा होतो ना. हे शेतकऱ्याच्या लायकीचं सरकारच नाही असं आमचं मत आहे. आणि अजून दुसऱ्या विकासाच्या गोष्टी जर म्हणलं तर कुठं नुसते आश्वासनं देते, कोणी पाळत नाही, कोणतंच सरकार पाळत नाही. या सरकारच्या काही खऱ्या गोष्टी नाही.
दोन हजार चौदाच्या अगोदर कशी परिस्थिती होती म्हणजे संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये?
म्हणजे
म्हणजे दोन हजार चौदाच्या अगोदर सरकार चांगलं होतं, सगळे होत होतं, योजना होत्या, असं काय होतं का?
नाही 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 ते कसं झालं, आता दिवसेंदिवस हे सगळं बदलत चाललं. ह्या ब ज्या खोट्या गोष्टी आहे हे जास्त पुढे येत चालल्या. पहिलं जरा बोललं तेवढं थोडंफार तर कवतनी करत होती, पण आता मागं काय बोललं आणि पुढं काय करायचं याचं कोणालाच भान राहिलं नाही, कोणत्याच सरकारला नाही. आम्ही आता ज जवळपास पन्नास वर्षापासून पाहतो ती काँग्रेस तसंच, भाजप तसंच, शिवसेना तशी, या सरकारचा ताळाच राहिला नाही. या असं म्हणायला चालत नाही की हे सरकार लय चांगलं होतं म्हणून. कोणत्या सरकारच्या त्याच भानगडी देतं एक आणि त्याच्या मागं लचांड पाच लावतं. ते मोदी सरकारनं ग गॅस प पहिल्यानं कमी किमतीत होता, तो फुकट द्याला फुकट द्याला आणि ते अकराशे का बाराशे रुपये लागते त्याला. आता ते पोरं मला पैसे मागती, अरे प पहिल्यांदा ते एवढ्याला येत होता ना, आता कसं काय? ते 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 तसं कोणत्या प्रत्येक वस्तूचे त्याच भानगडी. खताचं तसं सबसिडी देतो, हे करतो ते करतो, डबलीन भाव झाली. आणि इकडं जर ब सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो, मक्का असो, जर शेतीचा खर्च आराखडा काढला, अहो पुरत नाही साहेब आम्हाला. आमचा शेतीच व्यवसाय, कोणी नोकरीला नाही, काही नाही काही नाही काही नाही. ते शेतकऱ्याचे ते इतके हाल, अहो ते पोरं ल लग्न नाही होऊन राहिले त्याचे, शेतकऱ्याला पोरी देत ती कोणी? किती चांगला शेतकरी असला तो.
त्या शेतकऱ्याच्या पोराचे लग्न होणे ही पाहिलं तर पोरी कमी पडल्या आणि त्याच्यातल्या त्याच्यात सरकार काय करते हाय का याच्यावर लक्ष? अहो चौकड बोंबलून राहिले ना शेतकऱ्याच्या पो पोराला पुरी देत नाही म्हणून. मग याच्यावर काहीतरी त्यानं तोडगा काढायला पाहिजे की नाही? शेतकऱ्यासाठी काहीतरी डोकं लावायला पाहिजे की नाही? ते ते सुरुवातीचा भाव राहतो वेगळा. बरं, शेतकऱ्याजवळ पहिलेच पैसे कमी राहते, त्याला माल विकावा लागतो आणि मग हे मागून भाव वाढवतो. मग याचा फायदा कोणाला होतो? शेतकऱ्याला होतो का व्यापाऱ्याला होतो तो? मग शेतकऱ्याचा काय फायदा आहे याच्यामध्ये? जर विचार केला शेती आणि शे शेतीची अवजारं, शेतीला मग ट्रॅक्टर असन, ब मशिनरीची जे समजा जे अवजारं असन, डिझेलचा भाव दोन हजारमध्ये अठरा रुपये लिटर होता, पाचशे रुपये नागटीची भाव होती. आता डिझेल झालं शंभर रुपये, नागटीची भाव झाली पंधराशे रुपये. आणि घरच्यावर तर भागत नाही आणि त्याच्याशिवाय मशिनरी घेतल्याशिवाय भागत नाही. असे उलटे सुलटे धंदे. ते ट्रॅक्टर नाही घ्यावा तर मजूर का मजुरानं होत नाही, आणि घ्यावा तर ते इकून बी त्याची बरोबरी होत नाही. असं क कुठं ताळमेळ बसवा हे काहीच कळत नाही. ह्या वीस वर्षात ते लय बोगस झालं का सगळे. आता किती ब बदलले, काँग्रेस आलं, भाजप आलं, शिवसेना आली, हे आलं, ते आलं. ते फक्त निवडणुकीपुरते आश्वासनं देतात, कोणतं पाळत नाही. शेतकऱ्यावर कोणाचं लक्ष नाही. आम्हाला आमच्या धरणात जीवराखा धरण आहे आता सध्या पूर्ण पाणी आटून जायले, ड्राय व्हायले, ते गाळ काढणं चालू एक महिना झाला, कोणी पुढारी तिथं आला नाही आणि कोणा सहकार्य केलं नाही, कोणत्याच खात्याचा नाही, धरणाच्या बी नाही, तहसीलच्या बी नाही, कोणत्याच खात्याचा नाही. एक पूल आता तिथं पूल आहे छोटा, तो पूल दोन्ही बाजूला ढासाळला. मी त्याचे फोटो काढले, अर्ज द्याला ते पूल बांधवा म्हणून सनी, ते त्यानं पुलं बनवला नाही, ते ढसळून गेलं की ते कार्य बंद होऊन जाणार आहे.
पण सरकार म्हणतं की आम्ही शेतकऱ्यांसाठी एवढ्या योजना आणल्या, अशा योजना आणल्या, तशा योजना.
अहो कशाच्या कागदात जादा लागते आणि योजना कमी होत्या, कोणच्या वाट्याला येते आणि कोणच्या वाट्याला येत नाही. ते काय खऱ्या गोष्टी आहे का? कागदच लागत इतके, ते शेतकऱ्याला काही काही ते भेटत बी नाही. त्याला कोणती एक योजना जायचं म्हणलं तर त्याला कागद किती लागते? आणि सगळे शेतकरी सुशिक्षित आज बी पन्नास टक्के काही असे लोक आहेत की त्याला एवढं ज्ञान नाही. आता त्याचे पोरं शिकले असतील किंवा स्वप्त्या साप्त्या कोण म्हणा असे तसं करून पूर्तता करतील, ते कोणाचं लक्ष आहे त्याच्यावर आणि काय खरं आहे? अशा गोष्टी हे कोणत्याच कोणत्या सरकारला चांगलं म्हणा आणि कोणत्या सरकारला वाईट म्हणा, हे काही कळायचं का नाही.